एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे राज्यातील परतीच्या पावसासंदर्भातली. राज्यातील परतीच्या पावसानं चांगलाच धुमाकूळ घालायला सुरुवात केलेली आहे. पुण्यातही काही ठिकाणी पावसानं हजेरी लावली आहे. याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्याला आज पावसाचा रेड अलर्टचा इशारा देण्यात आला असल्याची माहिती मिळतेय. जिल्ह्याच्या घाट परिसरात पावसाचा जोर राहणार आहे. शहर आणि उपनगरातही जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. जोरदार पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. बातमी सविस्तर पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे पावसाचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर काल पुणे शहर आणि उपनगरात सलग दुसऱ्या दिवशी वादळी वारे, मेघगर्जनेसह मुसळधार पावसानं हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. मुसळधार पावसामुळे रस्ते जलमय होऊन वाहन चालकांची देखील तारांबळ उडाली होती. त्यामुळे पुणे जिल्ह्याला आज रेड अलर्टचा इशारा देण्यात आला असून जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. यासोबतच कोकण किनारपट्टीवरील सिंधुदुर्ग, रत्नागिरी तसंच मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, नगर आणि वाशिम या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. दरम्यान आता तुमचा जिल्हा कोणता, तुमच्या जिल्ह्यात पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.